कंटाळलं नाही ना रे? हा म्हणून सांगतोय. दुसरा मगाशी बुवा बोलले आल्या आल्या काय म्हणाले की आज म्हणतात मंगळवार आहे, आज भाजी आहे दोडक्याची आणि साला काढायची दोडक्याची. करतो पाच मिनिटात त्यांचा लग्न लावून जातो दुसरा. ऐका कसा तो बघा काय म्हणाल, भाजी आहे दोडक्याची आणि साला काढूया दोडक्याची. आज मित्रांनो मी कलगीवाला आहे, बाईची बाजू म्हणतोय. आता दोडका ह्यांच्याकडेच आहे, दोडका कुणाचा आज ह्यांचा. हे सोबत घेऊन बसताव ना कोतवाल, त्यांना सांगा मनाला अगदी रगात येईपर्यंत साला काढा दोडक्याची. म्हणून सांगतो बुवा विषय ऐका. दुसरा मुद्दा बुवा माशी काय म्हणाले, अरे म्हणतात म्हणजे ह्यांची जी काय गाणी असतील, जो काय कलगी तुला कळतो त्यातला अभ्यास जो काय आहे तो फक्त आमचं लांबोरे बुवानाच कळतो, बाकीचं सगळं खुल आहे. बुवा मी का मागाशी म्हटलं माहितीये, आतापासून बॅगा बिगा का भरल्या ते तुमच्यासारख्यांना नाही करायचं. तुम्ही फक्त पैसा आलं पैसा आलं एवढाच भाव करत असा तुम्ही. वा लेक जेव्हा एखादा बाप किंवा आपली आई जेव्हा सासरी पाठवतो ना तेव्हा तिची माहेरात येताना एवढी कोण वाट बघत नाही, एवढा हा माझा कोकण करता गणपती बाप्पाची वाट बघत असतो. पण ते नाही तुमच्यासारख्यांना, तुम्ही फक्त दोडका आणि बोडकाच करत बसा बुवा. आणि म्हणून बघा दुसरा मुद्दा, आता बुवांच्या गवळीची बुवा कटिंग आणले पण देत नाही, देत नाही बुवा, तेवढा वेळ आहे, एक महत्वाचा मुद्दा ठिकाणी राहून गेला. नको नको थांबा, प्रश्न उत्तराचा आज ते काय माझ्या प्रश्नावर बोललं नाही, पण बुवांचा विषय मित्रांनो आणलाय, हा महत्वाचा विषय आहे. आज मला माहिती मला गाणी बोलायला कमी भेटू द्या, कारण ते सांगून गेलंय मगाशी की बारी हवी तशी म्हणतात करा. विषय आणलाय बघा बुवांच्या प्रश्नाचा. आणि ते मगाशी काय म्हणाले मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाला जाणकार मंडळी देखील या ठिकाणी बसलेले आहे. डावा दादा खास करून तुमचं पण लक्ष असू द्या. ते काय म्हणाले की तुमच्या जर हिंमत असेल म्हणतात तर माझ्या गेल्या वर्षीच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन या. माकड म्हणतो माझी लाज, ती कशी ऐका. हे बुवा, हे विकास शेठ लांबोरे सर हे गेल्या वर्षापासून सांगतात असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे देवादिकांचा स्वयंवर, बरोबर आहे ना बुवा? आज तुमचा विषय कुठल्याही शाहिरीने न फोडता तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनानं. मग आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे, तुम्ही एवढा नाकाला जीभ लावता ना देवादिकांचा स्वयंवर ग्रंथाचं नाव बुवा कुठला शाहीर सांगत नाही, पण तुम्ही सांगता बाय. पण आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे बुवा, तुमचा ग्रंथ तुम्ही घेऊन या आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज बुवा तुम्हीच देऊन टाका. चला तुम्ही हुशारक्या मारताव ना, है ना, बडी बडी बाते ढोंगण खायला ते, मग तुमचा ग्रंथ घेऊन या देवादिकांचा स्वयंवर आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्हीच देऊन टाका आज. आणि मग विषय बातला, ह्या चोरासारख्या बुवा पलवाटा नाही काढायच्या. राजेश बुवा बुवा आडग्या गुरुचा बाळगा केला नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या बारी देऊन द्या. विषय जर बरोबर असेल बुवा तर समाजाच्या साक्षीने तुमचा सत्कार करेल. आणि विषय बुवांचा आता ऐका, की शेतीमध्ये काम करताना, सर्वांनी शांतता राखा, शेतीमध्ये काम करताना कमरेला आकडी कोयती बांधून तू नांगर धर, म्हणजे तुला तुझ्या नांगराच्या तुला तुझ्या नांगराच्या बैलांना आणि शेतात काम करणाऱ्या माणसांना वाईट शेतभूमीला कोणत्याच वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं वरदान कोणी कोणाला दिलं? शाहीर विषय का माझ्या वाचनातून जो विषय गेलाय तो तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे की जर एखाद्या शाहिराचा विषय बरोबर असेल तर तुमचा घराणं मान्य करतोय. दोन मिनिटांना थोडी अजून दोन तीन मिनिटं वाढवून द्या थोडीशी. बुवानी पाच मिनिटं जास्त घेतले नाही, हा मग म्हणून त्यांची पाच मिनिटं त्यांच्यातली कटअप करून मला द्या फक्त पाच मिनिटं. ऐका विषय, ऐका, महत्वाचा विषय, डिस्टर्ब करू नका. ऐका, हे वरदान जे आहे मित्रांनो, हे वरदान शाहिरांचा विषय काय की वरदान कोणी कोणाला दिलं? तर बुवा ते वरदान त्या धरणी मातेनं त्या बळीराजाला दिलं. आणि ते वरदान असं होतं की जेव्हा बळीराजा नांगर हाती घेत असतो, नांगर हाती घेतो, आकडी कोयती बांधतो आणि शुद्ध शुद्ध मनाने त्या मातीमध्ये राबू लागतो, तेव्हा धरणी माता त्याला असं म्हणते की बाळा, तुझ्या श्रमात पवित्रता आहे, तू मातीत घाम टाकतोस म्हणूनच अन्न पिकतं, म्हणून तुला माझं असं वरदान आहे की ज्या दिवशी तू कमरेला आकडी आणि कोयती बांधशील, हातात नांगर धरशील, त्या दिवशी तुझ्यावर, तुझ्या बैलांवर, तुझ्या त्या मजुरावर कोणत्याही वाईट शक्तीचा म्हणजे कोणत्याही वाईट ग्रहांचा, जे शनी, राहू आणि केतू आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही. हे बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनातून बुवा गेलंय. जर खरं असेल तर प्रामाणिकपणाने या ठिकाणी मान्य करा. दुसरा विषय आता ऐका, दुसरा विषय द्या तो दुसरा विषय, हा म्हणून ऐका. हा बुवा मगाशी म्हणतात ना, आई औलाद म्हणतात रांडेची, विषय शास्त्रात आहे त्यांचा. म्हणून ऐका काय म्हणतो बघा विषय ऐका. कौरव आणि पांडवांचं युद्ध होतं. काय मित्रांनो, कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होतं. कौरव डावा लावतात कोणाला? द्रौपदीला. विषय कसा आणला बघा. अरे तू मारून मी शिवरता, भाषा करू नको वरची. बरोबर आहे ना? बुवा दाढीत पण घालतात आणि मिशीत पण घालतात. जल्ला ढेकला कुठल्या कुठं शिरतील पता लागायचा नाही, म्हणून म्हणतो अरे तू मारून मी शिवरता, भाषा करू नको वरची, मग कटावात लावलीस र, अरे कटावात लावलीस र, बुवा तुझ्या तू घरची, डावात लावलीस र, बुवा तुझ्या तू घरची,
डावात लावली सर बायको तुझ्या तू घरची, डावात लावली सर बायको तुझ्या तू घरची.
तू मारून मी शिवरता, भाषा करू नको वरची, हे तू मारून मी शिवरता, भाषा करू नको वरची, का डावात लावलीस र, बायको तुझ्या तू घरची, का डावात लावलीस र, बायको तुझ्या तू घरची, आणि म्हणून बुवा जाता जाता एक तुम्हाला शेवटचा सल्ला देऊन जातोय. बारी संपू वेळेचा आहे बुवा. जरी हा राजेश बुवाचे साडेसात सूर असतील, मी गेल्या वर्षी किरण दादा गवली कुठे आहेत जरा हात वरती करा. किरण दादा गवली कुठल्या अंगाला आहे? गेल्या वर्षी सौंदर्यामध्ये या बुवांचा माझा कार्यक्रम झाला होता. मी त्या दिवशी दादाला सांगितलं की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असं जग जाहीर करा. आणि आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, माझ्या नावाच्या पुढं कुणीही सप्तसुरांचा बादशाह लावायचा नाही. ही माझी सर्वांना हात जोडून एक नम्र विनंती आहे. मी गेल्या वर्षापासून सांगतोय, जर ह्यांच्या पोटात दुखत असेल आणि मी काही एवढा मोठा नाहीच आहे, मी फक्त मित्रांनो तुमच्या पायाचे धूळ आहे, त्याच्यामुळे माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरांचा बादशाह कुणी लावायचं आजपासून सगळ्यांनी सांगतो. आणि ज्याच्या कोणाच्या चॅनलला दिसेल त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवा, आधीच सांगतोय तुम्हाला सगळ्यांना, माझ्या नावाच्या पुढं सप्तसुर आहे, आग लावा पुढं माझ्या नावापुढं, शा लावायचा नाही म्हणून सांगतोय. पण अभिमान एका गोष्टीचा वाटतोय बुवा, हे मगाशी बोललोय, अर्धा हिकडनं आणतोय आणि अर्धा तिकडनं आणतोय. दहा शिष्य सागरीत केले आणि उद्या एका शिष्याची बारी आहे याच रंगमंचावर. अरे मेल्यानो, तुम्ही उद्या लागलो ना एमपीएससी ची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढे चालवायला पण शिल्लक ठेवला नाही. हे जे ए बाबानो, तुम्ही पण माझे चांगले मित्र आहात, हे नुसत्या बुवाच्या चोपड्या किती वर्ष सांभाळणार ना तुम्ही? वजाला का उगाच त्यातनं काहीतरी शिका बुवा. तुमच्यासारखा एखादा कोणतरी याला घडवा पुढे घराण्याचं नाव राखायला, नुसतं आपलं मरताय पेनातली शाही संपून आणि बुवांच्या चोपड्या. आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी रात्र थोडी सोंगपार एक फरमाईश एका बोकड्यात घेतोय, बारी या ठिकाणी संपवतोय. अरे देवांचा तू देवरे काना, कसा नाही फुटला पाना, देवांचा तू देवरे काना, कसा नाही फुटला पाना, गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे कान्हा, गंध प्रेम प्रीतीचे पसरले, विसरले तुझ्यासाठी हसले मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसले मी विसरले.
तुझ्यासाठी हसले मी विसरले,
देवांचा तू देवरी काना, कसा नाही फुटला पाना, देवांचा तू देवरी काना, कसा नाही फुटला पाना, गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे कान्हा, गंध प्रेम प्रीतीचे पसरले.
म्हणून शाहीर, तुम्हाला देखील तुमच्या दुसऱ्या पिढीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. माझा रसिक राजा, आपण वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रम या ठिकाणी हाऊसफुल केला. तुम्हाला देखील या ठिकाणी पुन्हा एकदा मनाचा मुजरा करतो आणि शाहिरांना देखील सांगतो, बुवा राग नसावा पण लोभ असावा. तुम्हाला देखील तुमच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.